आईला का सरपंच येणार काय होणार, गावात मिरवणूक यायची, पोरं ज्योत घेऊन येतली, तुझं स्वागत करायचं. अजून तर सरपंच काय दिसेना बी इथं. काय काय त्याच्या आईला इथं गावात फिरायचं नाही, काय करायचं त्यांना काय काहीच कळ नाही तर. नुसतं येड्यावर फिरते ते कुठं. फोन तर लावलाय, आता काय करायचं, आता कवा येतं ते कोण आणतं? काय नका करायचं, काय करणार.
लका किसना ना इकडं कुठं?
अरे ये गोट मी ये बाबा, बस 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 बस.
किसना ना एकटाच बसलाय.
काय तुम्ही लागा गावचं पुढार आहे?
आम्ही नाही ना का ते सरपंच आबासाहेब.
कवा सरपंचाला फोन केलाय, आपली मिरवणूक येणार आहे, त्याचे स्वागतासाठी उभं राहायचं, आपल्याला स्वागत करायचं आहे.
हो तेवढं मात्र खरं आहे.
आणि काय लागा यांचं तर माझ्यावर मी पिऊन पडतो तशीच पडल्या ते कुठं पिऊन पुन्हा टावी, काय कळ नाही बघ.
आबा कुठं आहे ते, डिप्युटी कुठं आहे ते? आणि सरपंच
काय सरपंच तर काय अवघड आहे सरपंचाच.
सरपंच फोन बिन लावलेला का नाही?
आणि लावला होता फोन, पण काय ते येतो येतो म्हणलं आणि कशाचं काय अजून तिकडेच फिरतोय सरपंच बी.
का सरपंचाचं पण ध्यान नाही बरं का कसलं
काय अरे कशाच बी आनंद, काय सरपंच आहे ते हे गावात आता ज्योत येईल काय होईल बघायला नको त्यांचं पोराचं.
है ना, लय अवघड. तेवढा आहे डीजे बिन लावलाय वाटतं.
आणि मग बीजू बीजू लावलाय.
हा गावाची मिरवणूक म्हणल्यावर नियोजन यंदा जंगी आहे. हा है का नाही?
आता काय देवीसाठी करावं लागतंय बाबा.
तेवढा आहे. आणि त्या गाव पण आपलं लय झटतंय बरं का सगळ्याच कार्यक्रमाला सरपंच डेप्युटी.
हा आणि मग हे सरपंच कशाचं काय येत आहे जात आहे बसतंय तिकडेच.
नाही येते नाही आता तू फोन केला लाव की एकदा फोन.
हा अला का देवीच्या वर मी देवीमुळे तर दारू पिऊन आले का?
ना ना तेवढा आहे. घटस्थापना झाला, तुझ्या पण घटस्थापना होते ते काय होणार बघ बरं लाव
हा हा मग फोन लाव, फोन लाव, लाव फोन सरपंचाला, लाव फोन
फोन. काय लावतोच लगेच.
लाव. हा हा
रिंग वाजते हा. हॅलो कुठं आहे सरपंच?
हॅलो गोट्या, हा आलो आलो, थांबा तिथंच.
गावात येत आहे का? अहो ते मिरवणुकीसाठी आपल्याला सहभाग व्हायचंय सगळ्या कार्यक्रमात ह्यात, या ना लवकर. बसलो इथं केशवांना आम्ही सगळे बसलो इथं, या लवकर.
हा लवकर ये म्हणा.
हा ठीक आहे, आलो आलो आलो, थांबा तिथं, ठेवू का?
यांचं काम झालंय, गाडा मेलं वजन आणि शिंगरू मेलं यार झालं, असं काम झालं यांचं.
तेवढं मात्र आहे खरं.
हा
मग का येते ते, येते. बाकी काय बरं चाललंय?
नाही तर काय लागा टाकायचं आता, सरपंच बी नव्हता, टाकाय जाणार होतो, पण काय करायचं?
नाही नाही नको टाकू, 10 दिवस टाकू नको.
हम्म
अरे पोरं तर आल्या दिसते ते गड्या.
सरपंच किती येतंय?
हे कोण आलं? आलो आलो आलो.
राम राम किशोर भैया, राम.
काय गावचं पुढं असं जायचं का सगळ्याच्या मागणं?
अरे काय होतो थोडा एवढा तेवढा उशीरला काय कामाच्या राड्यात ना?
काय गाड्या हे खरं नाही गाड्या,
अरे गावातलं काम करायचं समजा म्हणलं थोडा उशीर लागणार एवढं तेवढं किशोर भैया. बस गोटराम.
अवघड आहे गाड्या.
हो हो बर, काय झालं?
काय झालं नाही, आपल्या ते आता काय काय होईना ज्योत आली या, त्या ज्योतीचं स्वागत करून आपला लवाजा मेसर त्यांच्या बरोबर डीजे बरोबर आपलं समजेल.
हा, सगळ्यांना जाऊ.
हा, जायचं.
गोळ्या मिळून जायचं.
हा, गोळ्या मिळून जायचं, सामील होऊन आपलं स्वागत करायचं. हा, चालायचं का?
हो, आज कुठे नाही तर
काय आता त्यांच्या मागे त्यांचं काम आहे, असू ते डेप्युटी नाही तर आबा नाही तर पाटील नाही तर.
हो.
ती माझ्यावर झालं तर आज नेमकं देवी यायची स्थापना, मी प्यायची ती हीच पिऊन पडलं कोणाला कुठं.
हा, आणि एक सांगतो,
सोडली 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 आबा,
सोडले नाही आता ह्या बाऱ्यानं काय नाही मार मिळेल ह्या बाऱ्याला.
आज सोडली सरपंच, दिली सोडून.
कोजागिरी पौर्णिमेपर्यंत प्यायची नाही,
येतच नाही अहो, देवीच घरी आणतो.
घरी येऊन मार दिला का?
अहो चालतंय चालतंय सरपंच, अहो तुम्ही मोठी माणसं आहे.
हा चालतंय, हसण्यावर घालू नको.
होय,
मोठ्याचा आणि बारीकचा व्यसन सोडायचा संबंध नाही काय अजिबात.
चालतंय चालतंय चालतंय.
हो, काय करतो माहिती आहे का सरपंच, आता म्हणतो आणि चाललाच परत.
बरं गोटोराम, किशोरभाई,
बोला की.
बोला की.
आता काय करू, हे झाले समज, आता ज्योत येईल
बर. हा.
हं.
तर काय थोडं माझं काम आहे किरकोळ, थोडं लगेच काम करतो. तुम्ही घरी जाऊ नका अजिबात, माझं काम 5 मिनिटाचं काम आहे.
ना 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 ना, गणपतीच आपली जशी व्यवस्था लावली तशीच ही जी व्यवस्था लावायची, सगळं जागच्या जागेवर झालं पाहिजे.
हा, लावायचं हो, जायचं. हा.
आणि डीजे.